महाराष्ट्र राज्य आंबा उत्पादक संघाच्या वतीनं काल मुंबईत बीकेसी इथं कृषी विषयक परिषद आणि प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र राज्य आंबा उत्पादक संघाचे अध्यक्ष चंद्रकांत मोकल आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. कृषी फलोत्पादन, सिंचन, मार्केटिंग, इन्शुरन्स, फूड, गोदाम आणि शीतगृह प्रक्रिया यासंबंधी यावेळी मार्गदर्शन करण्यात आलं. कृषी शास्त्रज्ञ, कृषी तज्ज्ञ यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. जागतिक हवामान बदलामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात घट होत असून त्यांना आर्थिकदृष्ट्या अडचणींना सामोरं जावं लागतं आणि म्हणूनच शेतकऱ्यांना जागतिक बाजारपेठ उपलब्ध व्हावी, निर्यातदाराकडून होणारी फसवणूक टाळावी, उत्पादक ते ग्राहक या पद्धतीनं शेतकऱ्याचा माल थेट ग्राहकापर्यंत पोहोचावा यासाठी ज्या ज्या उपाययोजना आवश्यक आहेत याबाबत परिषदेतून मार्गदर्शन करण्याचा हेतू असल्याचं मोकल यांनी सांगितलं.
या परिषदेमध्ये एन एस सीमध्ये या परिषद घेण्याचा उद्देश म्हणजे शेतकरी माल उत्पादन करतात, मात्र त्यांना चांगलं मार्केट मिळावं हा एक उद्देश. त्याचबरोबर शेतकऱ्याचा माल ए पी एम सी व्यतिरिक्त खाजगी मार्केटमध्ये विकला जावा, जेणेकरून मधला माणूस त्या ठिकाणी नसेल आणि शेतकऱ्याचं उत्पादन कसं वाढेल हा एक उद्देश या ठिकाणी ठेवण्यात आला.